हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमच्या इथे ना एक सर्प मित्र आलेले आहे आणि त्यांनी एक साप पकडलेला आहे आणि त्यांनी ना म्हणजे खूप मोठे मोठे साप पकडलेले आहे. आणि मागं तुम तुमच्या सगळ्यांनी बघितलंच असेल की त्या व्हिडिओमध्ये एक घोणस होता, तर तेच आलेले आहे परत एक साप घेऊन. तर चला, त्यांनी आता एक साप रेस्क्यू केलेला आहे. तर चला आपण आता पकडू त्या साप, म्हणजे घेऊन जाऊ घरात त्या सापाला. आणि हे बघू शकता, मी आता डोकं धुतलेले आहे. तर बघा, आणि व्हिडिओ काढण्यासाठी असेच आले डायरेक्ट बाहेर. तर चला मित्रांनो, आता घेऊया आपण साप. मामा, हे व्यवस्थित आहे ना?
हम्म चाल घे तू.
झूम आहे ना?
हम्म.
चला मित्रांनो, या इथं आहे साप तो.
कुठे साप? कुठे?
हा इथं लांबून.
हा.
तर मित्रांनो, आता इथं आहे साप. चला आता काढूया आपण बाहेर त्याला. हा, मला तर भीती वाटायली. या भरणीमध्ये आहे साप. तर बघा मित्रांनो, असं भरणीमध्ये आहे ना तर मला बिलकुल भीती नाही वाटेनी.
कोणता आहे?
असं पण मला सापाची भीती नाही वाटत जास्त, पण थोडी थोडी वाटत असती प्रत्येकाला, पण मला जास्त नाही वाटत. तुमच्या सगळ्यांना वाटते का सापाची भीती? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला पण साप बघित साप बघितल्यावर असं वाटतं की मी सुद्धा सर्पमित्र व्हावं म्हणून.
चल चला.
तर तुमच्या सगळ्यांनी कमेंट करून सांगा की हो का नको, हो किंवा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता हा साप कोणता आहे तर आपण आता घरात जाऊन त्यांना विचारू. तर चला, हे बघा, धर पकड, घे ना घे ना, तिकडे बघ ना, घे ना, धर धर धर, घे ना
अरे घे ना. संस्कार येईन बरं बाहेर तू.
घे ना. तर हे बघा, तिथे बसलेले आहे घरामध्ये. तर चला, तर हे बघा, यांनी पकडलेला आहे तो साप. तर आता हा साप कोणता आहे आता तुम्हीच सांगा.
तर मित्रांनो, हा जो साप आहे हा तस्कर जातीचा आहे
विषारी आहे का बिनविषारी आहे?
ऐ,
आणि हा साप जो आहे हा पूर्णपणे बिनविषारी आहे मित्रांनो.
बापू.
आता
याला आपण तस्कर या नावाने ओळखतो मित्रांनो.
तस्कर.
हा आणि याला इंग्लिशमध्ये ट्रिंकेट या नावाने आपण या सापाला ओळखतो. हा साप पूर्णपणे हा बिनविषारी आहे. तर मित्रांनो, हो
बिनविषारी जरी असला तरी पण
सापचा सापच असतो,
पाहणाराला किती भीती वाटते.
हो हे आहे, खरं आहे. पण याच्यामध्ये विषारी आणि बिनविषारी ह्या दोन प्रकार जाती आहेत.
हा. याच्यामध्ये ह्यो म्हणजे कोबरासारखा फणी नाही काढीत का ह्यो?
हो, सापांमध्ये आणि एक निमविषारी आहे. नाही, हा साप फक्त फणी काढणार साप फक्त नागच आहे.
हा.
बाकी दुसरे सापाच्या आधी फणी काढत नाही.
याची लांबी अजून वाढू शकते आहे ना?
हो, याची लांबी आपण वाढू शकते.
हम्म. आता पण बराच लांब आहे तो.
म्हणजे जसं जसं मोठा होत होत जाईल तसा मोठा.
त्याची साईज बारीकच असते, म्हणजे जास्त जाड मध्ये नाही होत ना ते.
हा जास्त ठोकर असतो का बारीक?
नाही नाही, जास्त ठोकरात नाही. जास्तीत जास्त हा तीन फुटापर्यंत अडवतो.
<laughs> आता बघ ना, तुला भिवणे वाटत ना, आता किती लांब पळायली. <laughs>
आता भीती वाटेल तो भरणीमध्ये होता तोपर्यंत नाही.
जेव्हा तो भरणीच्या बाहेर आला तेव्हा त्याचा विला इलाका असतो तो.
हम्म.
सकाळी हा साप पकडला मित्रांनो मी हा पारेगाव टांडा या ठिकाणी एका तुळशी वृंदावनामध्ये हा साप निघला होता. आणि ते मी आता सकाळी पकडला आणि जाता वेळेस आता हे माझे पाहुणे येते, तर मग थांबलो मी चहा घ्यायला.
हम्म.
तर आता ही शिवानी जी आहे त्या शिवानीने मला सांगितलं बाबा मला साप दाखवा, त्या कारणाने आता त्या इथं बसली मी त्या साप दाखवतो.
आता त्यो हा. हम्म. नेहमी ते अ, साप जर धरला ना तर इथं येते आणि त्या सापाची माहिती सांगते आणि तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पण पोहोचवतो यूट्यूबच्या माध्यमातून.
ते नेहमी दाखवते,
आणि त्यामध्ये परत आता माझं यूट्यूब चॅनल आहे. आता मी सापा कशा प्रकारे पकडला आणि कुठे पकडला मी आता माझ्या यूट्यूबवरती तुम्हाला दिसून जाईल.
हा. हा.
तर माझं यूट्यूबचं नाव आहे गोकुळ लाड, तर त्या
तर नक्की बघा
नाही.
त्या नक्की बघा.
हं,
लाईक आवडत लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा त्यांच्या चॅनलला.
हम्म. आपल्या
मी घेऊ त्याला हातात.
हो
हातात <chuckles> एवढी हिंमत आहे.
माझ्या सामाला
नाही
नका
<chuckles> शिवानी.
घाबरायचं नाही फक्त.
नका.
हां जर हात लाव खालून, हळू हात लाव, हळू हात असा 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 हात लाव खालून.
थांबा एक मिनिट.
त्याचं
त्याला दात आहे का पण?
नाही तो हात लाव खालून काही होत नाही, तो हात लाव खालून फक्त कतच
त्याचं तोंड आहे ना इकडे.
अहे शिव.
नाही आड असा. हां ठीक आहे.
नाही हो,
<chuckles>
हां फक्त घाबरायचं नाही. हां खालून हात लाव, नाही काही होत नाही.
घाबरलं थोडा,
काय आधी हात लावून पाह थोडा.
असं
ते
लवकर उठला.
बापरे, किती भयानक झाला तो आता. जरी बिनविषारी.
आक्रमक झाला आक्रमक,
हम्म.
हा.
पर पूर्णपणे बिनशर साप आहे हा,
तापला तो.
बिनविषारी जरी असला तरी
याच्यापासून काही धोका नाही आहे.
धोका नाही, तरी पण सगळ्या शेतकरी मित्रांनो काळजी घ्या स्वतःची.
हा आपला मित्र पण मानला जातो.
हा.
हो, कारण उंदरा खायचं काम जास्त प्रमाणात करतो,
हम्म
हम्म.
हम्म.
तेव्हा आता तापला ना तो.
या कारण आपण याला शेतकरी शेतकऱ्याचा मित्र म्हणतो.
शिवानी पकडणार होती पण आता त्यांना लय आक्रमक झाला.
आता नाही बघत.
<chuckles>
मला त्याला वाटतं की तो मला बघून चिडला वाटतं.
ते बरं का ते खाली काय ताप पडत म्हणजे खाली कसं धरता पण ते एवढा चमचम करीत.
नाही नाही, ते खाली काढलं ना त्याला. हम्म. जेव्हा त्याला धोका जाणवला का तेव्हा तो आक्रमक होतो.
हा.
असं. आता शांत कधी होईल?
झालं शांत ते आता.
<laughs>
आत गेला.
वरणीच गेला.
हा.
भरण्यात गेला शांत झाला.
हम्म
त्याला बाहेरूनच हात लावू शकते, कारण आतून तर नाही.
हम्म.
त्याला जितकं व्यवस्थित आपण शांतपणे हातरू तितका तो माणसाला कोणत्याही प्रकारची इजा करीत नाही.
हा हा.
पण जर थोड्या वेळ त्याला धोका जाणवला की लगेच तो आक्रमक होऊन माणसाला डोस करायचा प्रयत्न करतो.
हम्म.
हा.
तरी पण तो डसला ते ब्लड बाहेर काढत असेल रक्त.
नाही, या सापाचा काही परिणाम होत नाही.
नाही ना. पण तरी जरी साप समजा चावला तर अ, काय करायला पाहिजे?
तर सापच हेन पण.
जर आपल्या मित्रांनो जर अशा प्रकारे आता आपल्या भागात
हा.
विषारी, निम्मविषारी आणि बिनविषारी अशा प्रकारच्या जाती आढळतात. तर यामध्ये जर विषारी साप जर चावला आपल्याला तर त्यामध्ये काय असतं की नाग आणि मण्यार हे आपल्या मज्जासंस्थेवरती परिणाम करते, त्याचा विशेष परिणाम आपल्या मज्जासंस्थेवर होतो. आणि घोणस आणि फुरशे या सापाचा जे परिणाम आहे आपल्या रक्तावरती होतो.
हम्म.
तर नाग आणि मण्यार जर चावला तर आपण त्या ठिकाणी चावला तर आपण वर बांधू शकतो किंवा पट्टी आवळून त्या समोर घेऊ घेऊ शकतो नाग आणि मण्यार चावला तर. परंतु घोणस आणि फुरशे चावला तर कधीही चुकून बांधू नये किंवा आवळू नये. याचं कारण मित्रांनो, कारण हे जे साप आहे हे रक्ताच्या गाठी तयार करतात.
हां.
कोणते? घोणस आणि फुरशे. त्याला आपण खेड्यामध्ये परुड म्हणतो घोणसला. या सापांचा आपण जर बांधलं तर काय होतं मित्रांनो, त्या ठिकाणी रक्ताच्या गाठी तयार होत्या आणि समोरचा भाग कायमस्वरूपी हा निकामी होऊ शकतो.
हां.
त्या कारणानं त्याला बांधू नये. जर एखाद्या वेळेस अशी काही घटना झाली तर अशा वेळेस काय करायचं, जे काही समजा हाताला किंवा पायाला आपण शेतकरी जे समजा लेडीज काम करतात शेतामध्ये, शक्यतो काम करता वेळेस हाताला किंवा पायाला डोस होतो, तर अशा वेळेस धावपळ करायची नाही, समोरच्या माणसाला धीर द्यायचा की बाबा तू घाबरू नको, तुला काही होत नाही, आणि ताबडतोब फोन करून हा मानसिक आधार द्यायचा आणि ताबडतोब एखाद्या फोन करून एखादी गाडी बोलावायची आणि त्या गाडीत बसून तुम्ही जो काही दवाखाना जवळ आहे दवाखाना जवळ करता, कारण याचा इलाज फक्त दवाखान्यामध्ये आहे.
मानसिक आधार.
A S V anti snake venom ते फक्त दवाखान्यातच मिळतं, बाहेर कुठे मिळत नाही.
हम्म. जास्त करून सरकारी हॉस्पिटलमध्ये का प्रायव्हेटमध्ये पण?
नाही, प्रायव्हेट प्रायव्हेटमध्ये पण मिळते. कारण बघायचं जरा परिस्थिती समजा जे काही ज्याला बाईट झालेला आहे ती व्यक्ती जर व्यवस्थित असेल तर सरकारीपर्यंत जाऊस तर काही होणार नाही याची काळजी म्हणजे असं वाटत असेल सरकारीमध्ये घेऊन गेले तर पैसे लागत नाही सरकारीमध्ये.
हम्म. हां. हां, हां, हां. तब्येत बघून आणि
आणि आपण जर समजा जर जास्त सिरियस असं वाटलं तर मग जे दवाखाना जवळ आहे, प्रायव्हेट असो की सरकारी, ताबडतोब त्या दवाखान्यात जायचं, शंभर टक्के इलाज होतो, माणूस याच्यात दगावत नाही.
हां.
जर आपण जर व्यवस्थित जर ताबडतोब समोरच्या माणसाला दवाखान्यात नेलं तर. जर आपण जरा विनाकारण दवाखान्यात न नेता जर आपण एखादी जडीबुटी देत गेलो किंवा एखाद्या मंदिरात नेऊन टाकलं किंवा मांत्रिक तांत्रिकाकडे नेलं तर त्यामध्ये विनाकारण टाइमपास करून समोरच्या माणसाचा जीव आपण कायमस्वरूपी दगावू शकतो
हां. त्याच्यामुळं मंदिरात न्यायचं नाही किंवा कुठल्याही तांत्रिकाकडे न्यायचं नाही.
किंवा एखाद्या जडीबुटी काही द्यायचा प्रयत्न करायचा नाही
हां. पहिलं हॉस्पिटलमध्ये जायचं, जे हॉस्पिटल जवळ असेल आणि जिथं आपला लवकर इलाज होईल त्याच्यामध्ये जायचं.
त्या ठिकाणी. हां.
मित्रांनो बघू शकता यांनी किती छान माहिती सांगितली आणि खास करून आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. कारण साप जर डसला तर डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जा, कुठल्याही तांत्रिकाकडे कोणतीही औषधी वगैरे नका घेऊ, डायरेक्टली आपल्या हॉस्पिटलमध्ये जायचं, त्याचा इलाज होतो. आणि साप डसल्या डसला ना तर पहिली गोष्ट घाबरायचं नाहीये.
मागे का काय?
तर त्यांनी खूप चांगली माहिती सांगितली सापाबद्दल. आणि हा, आणि कुठेही जरी साप निघाला तर त्याला मारू नका, कारण लगेच सर्पमित्राला कॉल करा, त्याला रेस्क्यू करा. आणि सर्प मारणं म्हणजे चांगलं नाहीये, कारण त्यालाही जीव आहे.
आणि
तर सापाला म्हणजे मारू नका आणि लगेच सर्पमित्राला कॉल करा. आणि खूप चांगली माहिती सांगितली यांनी,
हो बरोबर.
शेतकऱ्यासाठी खूप महत्वाची आहे.
चांगली
नेमकं शेतकऱ्याला कसं आहे, शेतकरी आहे ना अं, बिना चपलाचा याचा, बरेच शेतकरी असे आहे की ते पायात चप्पल पण घालत नाही आहे औषध मारताना यांना फवारणीसाठी.
हा सोयाबीन.
तर अं, पायात काहीतरी घालत जा बूट गीट आणि स्वतःची काळजी घ्या.
सेफ्टी बूट, safety boot.
हां, कारण की हे जीवन डबल डबल नाही आहे. <laughs> काळजी घेत जा स्वतःची. बोल शिवानी, काळजी घ्या म्हणा सगळ्यांनी शेतकरी बांधवांना.
आणि आणि हा मित्रांनो, शेतकरी बांधवांनी काळजी नक्की घ्या, कारण आता आपली सोयाबीन मोठी झाली आहे आणि आपण सोयाबीन फवार औषध फवारणी करताना आपल्या पायामध्ये चप्पल नसती, बूट नसतो, तर काळजी करून बूट घालत जा, कारण सोयाबीनमध्ये जास्त घोणस नावाचा साप
औषध.
घोणस आणि जास्त घातक विषारी.
हम्म,
ना विषारी साप त्यामध्ये सोयाबीनमध्ये असते, त्याच्यामुळे सगळेजणी सगळ्यांनी काळजी घ्या आणि पायामध्ये नक्कीच चप्पल बूट काहीतरी वापरा, म्हणजे जेणेकरून आपल्या जीवाला हानी नाही व्हावा म्हणून. आणि तर सगळ्यांनी आणि सगळ्यांनी काळजी घ्या आणि या व्हिडिओला लाईक सुद्धा नक्की करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा.
काळजी घ्या.
तर मित्रांनो, आणि बरेचसे लोक काय करतात की सर्प म्हणजे असं व्हिडिओ बघून हे करून नाही का सर्प पकडायचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, तुम्हाला येत असेल तरच सर्प पकडा, नाहीतर सर्प मित्रांना बोलवा. जर परफेक्ट असेल तरच या सर्प मित्राला म्हणजे पकडण्याचा प्रयत्न करा. आणि कारण हे साप खूप विषारी आहे आणि तुम्ही पकडत जाऊ नका सापाला, तर सर्पमित्रांनाच कॉल करत जा.